हा, अजून अक्षर भरपूर शिल्लक आहेत बघा, तयार करा. ते होत नाही शब्द, अर्थपूर्ण शब्द होत नाही. बघू किती तयार केला, बघूया इकडं. ये लवकर इकडे ये या बाजूला. हा, वाच ते बघू.
क.
बस खाली. हां.
क.
हां.
ठ.
ठ नाही, ड.
ड.
हां.
क.
कडक असं म्हणायचं.
कडक.
हां, पुढचं दुसरं वाच.
च.
च.
च. ट.
हां.
ई.
च ट ई, बरोबर आहे. हां, पुढं.
च. च.
च. च. हां.
ठ.
ठ नाही, ड.
ड.
हां.
क.
कडक असं म्हणायचं.
कडक.
हां, पुढचं दुसरं वाच.
च.
च.
च. ट.
हां.
ई.
च ट ई, बरोबर आहे. हां, पुढं.
च. च.
च. च.
च. ढ.
हां, पुढं.
च. ख.
हां.
उ. ट.
हां.
झ.
हां.
ट.
हां, पुढं. अंग.
अंग.
हे बरोबर लावायचं असं. अंग बरोबर आहे. ऊढ, ऊढ हा शब्द नाही, हा चुकीचा आहे, हे काढून टाकायचं हे. हां हां, हे कुणाचं आहे? हां, गुड्डी वाच बघू.
आ. ज.
हां, पुढं.
उ. ठ.
हां.
खा.
ख ख.
ख.
हां.
च.
हां, ख च असं म्हणायचं.
ख च.
हां.
क.
हां.
ड.
हां.
क.
बरं, पुढं.
क.
हां, ख.
ख.
हां.
न.
हां, हा उ आणि उ कसा लावलीस? हा शब्द तयार होत नाही, चुकीचं आहे हे. हां, पुढं.
ऋ. ऋ. न. न.
हां.
छ. ट.
हां.
त. त. छ त.
हां.
ज. त.
नीट वाचताय रे. हां, हे कुणाचं आहे? नीट बस. हा, वाच बघू. मोठ्यानं. हां. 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 आणि कोणाचं आहे? हे कोणाचे आहेत?
सर, माझी.
हा, ते ग ब कसं लावलेलं आहेस? ग कसं लावलेलं आहे बघतो. ग कुठं आहे? ग ग ग ग.
ग ग.
ग. हा, उलटा लावलेला आहे तो, नीट लाव. न आहे रे ते. हा, तसा तसा, राईट राईट. हां, बरोबर आहे की.
मग वाचच.
हां, आता घ घ ब, तिथं घ कसं लावलेलं आहे बघ, घ. हां, उलटा झाला घ.
आणि उलट झालं.
परत उलटा झाला. हां, पहिला घ लाव, नंतर न लाव. पहिला घ लाव. हां, तिकडं. आणि आता न.
न बा.
न पण उलटा लावला बघ, फिरवते. हां.
सर, बरोबर आहे. हे बरोबर आहे.
अरे, उलटा झाला रे परत. असं लावायचं आहे. वाच बघू.
उट आ ग.
हां.
ग.
हां.
न.
हां.
त ट.
हां हां, हे कोणाचं आहे? हां, वाच, बस खाली. हां हां.
उ ट.
हां.
उठ. छ.
हां.
छ ट.
हम्म.
ओ ओ.
हम्म.
ठ.
हां.
झ.
झ नाही, ज.
ज.
हां.
ड.
हां.
ई.
ए, इकडून इकडून. हां.
आ ई.
हां.
आ.
ग.
ग.
हां.
आ.
हां.
E the.
E the. Okay, ठीक आहे.